फसवणुकीच्या गुन्ह्यातील रेकॉर्डवरील फरार आरोपी धुळे येथून क्राईम ब्रँच युनिट 2 यांच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अंबड पोलीस ठाणे येथे फसवणुकीच्या गुन्ह्यातील पाहिजे असलेल्या आरोपीबाबत तपास करत असताना वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या आदेशाने गुन्हे शाखा क्राईम ब्रँच युनिट 2च्या टीमने आरोपी सादिक शेख याची सविस्तर चौकशी करून तांत्रिक विश्लेषण करून सदर गुन्ह्यातील आरोपी शेख नूर मोहम्मद शेख यास सुलतानिया मदरसा धुळे येथे सापळा रचून ताब्यात घेतले. सदर आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली असता त्यास पुढील तपासकामी अंबड पोलिसांच्या ताब्यात दिला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी दिलेल्या आदेशाने क्राईम ब्रँच युनिट 2 सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, अतुल पाटील, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जया तारडे, तांत्रिक विश्लेषण टीम आदींनी ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.